आज या ठिकाणी आपल्या टेंभुर्णी गावातील ही ऐतिहासिक वेस आणि या वेशीवरती
थांबा.
या ठिकाणी टेंभुर्णी आणि परिसरातील विविध प्रशालेतील सर्व विद्यार्थी या ठिकाणी वेशीजवळ ध्वजारोहणाच्या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आजचा हा 76वा प्रजासत्ताक दिन आणि या दिनाच्या निमित्तानं ध्वजारोहण करण्यासाठी या ठिकाणी आदरणीय अनुराधा काकी बोबडे यांच्या शुभ हस्ते आजच्या या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आपण ध्वजारोहण करणार आहोत. त्या निमित्ताने उपस्थित असलेले टेंभुर्णी व पंचक्रोशीतील तमाम देशबांधव आणि सर्व प्रशालेतील विद्यार्थी, शिक्षकवृंद, सर्व विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी जागेवरती लगेच उभा राहून यायचं. चला, सर्व विद्यार्थ्यांनी लगेच समोर येऊन रांगेत उभं राहायचं. पाठीमागच्या बाजूने चालत येणारे विद्यार्थी, चला या ठिकाणी आपण समोर एका रांगेत या ठिकाणी उभं राहायचं. सर्वांसाठी सूचना, परेड विश्राम, परेड सावधान. या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांनी शांतता राखायची. आजचा हा वेशीवरील 76वा प्रजासत्ताक दिन या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. त्यानिमित्ताने ध्वजारोहण झाल्यानंतर वेशीच्या जवळ या ठिकाणी खालच्या बाजूला आपल्याला स्पेस दिसतो, त्या ठिकाणी टेंभुर्णी ग्रामपंचायतीच्या वतीने आपण एक जो नवीन उपक्रम सुरू केलेला आहे की विविध क्षेत्रात उत्तुंग भरारी मारणाऱ्या दिग्गज मान्यवरांचा हा सन्मान या ठिकाणी आपण करणार आहोत. तो सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. तेव्हा सर्व विद्यार्थी हा सन्मान सोहळा पूर्ण होईपर्यंत या ठिकाणी आपण उपस्थित राहाल. त्याबरोबरच संपूर्ण परिसरातील उपस्थित असलेले देशप्रेमी, टेंभुर्णीतील सर्व नागरिक, आपण हा सन्मान सोहळा या ठिकाणी शेवटपर्यंत उपस्थित राहून आपण या ठिकाणी पाहायचं आहे, अशी सूचना या ठिकाणी मी करतो.
हो, तयार व्हायचं विद्यार्थ्यांनी. परेड विश्राम, परेड सावधान. या ठिकाणी मी काकींना विनंती करेन की आपण या ठिकाणी ध्वजारोहण करावं.
आई. हं? या.
टेंभुर्णी ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक ज्ञानेश्वर कांबळे सर या ठिकाणी भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला या ठिकाणी पुष्पहार अर्पण करून अभिवादन करीत आहेत.
बसेल की बसवा ना माग फुल घाल. आई, एक एक फुल माग घाला.
खालच्या बाजूला मिलिंद. खाली खाली एक खाली एक बाजूला.
त्याला टाचणे किंवा लावायला पाहिजे खेळा एक
एक फुल घालाय.
लावा. भाऊ पलीकडे हे करा. सुरेश भाऊ पलीकडे नाही करा.
त्या
हा बसला बसला बसला.
आता हलवू नका.
पडला.
नंतर व्यवस्थित घाल.
तोडून गाठ करा.
परत नेसते परत व्यवस्थित घालूया.
नाही नाही.
या ठिकाणी काकींना विनंती आहे की आपण या ठिकाणी ध्वजारोहण करावं. ध्वजारोहण झाल्यानंतर लगेचच विद्यार्थ्यांना सूचना दिली जाते. एक साथ राष्ट्रीय तो सलामी देंगे, सलामी दो.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा.
नायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात
जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
हात नीचे. यानंतर ध्वजगीत होत आहे. ध्वजगीतासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी स्तब्ध उभं राहायचंय.
मागे सरकला.
यानंतर आपण भारताच्या संविधानाची उद्देशिका या ठिकाणी सामूहिक प्रतिज्ञा रूपाने घेत आहोत. सर्वांनी प्रतिज्ञेसाठी तयार राहायचं. सर्वांनी प्रतिज्ञेसाठी तयार राहायचं, पाठीमागे वळायचं. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद. यानंतर आपल्याला महाराष्ट्र गीत या ठिकाणी घ्यायचं आहे. परेड विश्राम, परेड सावधान. के साथ महाराष्ट्र गीत शुरू करेंगे. शुरू कर.
घ्या घ्या घ्या.
या ठिकाणी प्रतिज्ञेसाठी आपण तयार व्हायचं.
थांबा थांबा काके थांबा.
आरोग्य विभागाच्या वतीने आपल्याला या ठिकाणी कुष्ठरोग निवारण दिनानिमित्त शपथ आपण या ठिकाणी आज प्रजासत्ताक दिनी घेतोय.
प्रसाद प्रतिज्ञा ठेवण्याचा आरंभ कर.
मी आज स्पर्श जनजागृती अभियान व कुष्ठरोग निवारण दिनानिमित्त शपथ घेते की कुष्ठरोगाचे संशयित लक्षण असलेल्या व्यक्तीला जवळच्या आरोग्य केंद्रामध्ये जाण्यासाठी प्रेरित करेल. जर कुष्ठरोग असेल तर त्याला पूर्ण उपचार मिळावे यासाठी मदत करण्याची मी दक्षता घेईन. जर माझ्या आसपास, माझ्या मित्रामध्ये, शेजारी आणि समाजामध्ये कोणी कुष्ठरोगी असेल तर त्याच्या किंवा तिच्या सोबत बसेल. खाणे, फिरणे याबाबत कुठल्याही प्रकारचा भेदभाव करणार नाही. मी अशी सुद्धा शपथ घेते की कुष्ठरोग पीडित व्यक्तीबरोबर सामाजिक भेदभाव होणार नाही. यासाठी मी नेहमीचा प्रयत्नशील राहील. मी अशी शपथ घेते की राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या कुष्ठरोगमुक्त भारताचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहील. जय हिंद.
धन्यवाद. सर्व प्रशालेतील विद्यार्थ्यांना आणि सर्व नागरिकांना विनंती आहे की कृपया आपण या ठिकाणी थोडा वेळ थांबायचं आहे. या ठिकाणी सन्मान सोहळा लगेचच या ठिकाणी आपण घेतो आहोत. सर्वच पालकांना, टेंभुर्णीतील सर्व नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना सूचना आहे, आपण या ठिकाणी सन्मान सोहळ्यासाठी या ठिकाणी थांबायचं आहे.